असं
किती बाय कितीचं आहे?
हे तसं त्यावेळेस काय 150 बाय 50 का काहीतरी होतं.
रुंदी 50 आहे ना?
हम्म.
खंगाळ खंगाळ भरायचं.
इकडून नाही असं, इकडून काय भरायची गरज नाही बरं का.
इकडून काहीच नाही.
आता मी सांगतो ना कसं कसं करायचं आहे आपल्याला काम. बरं कसं आहे ते पलीकडून आहे, तिकडून झाला मोटर सायकलचा.
5 लाख द्यायला.
हे पहा काय आलं, एकदा तळ इथं लीक म्हणजे खाली फुटलं होतं, ओव्हरफ्लो पाणी झालं, त्यामुळे इथं फुटलं, त्यामुळे इथं ते डॅमेज झालं होतं.
माती इथून खाली गेली ना.
हां, तर त्यामुळे तो कागद जो आहे ना ते वरपर्यंत भरायचा आणि ते तिथं फाटलं होतं, ते तिथून पंक्चर व्हायचं. मग त्याच्या वर आम्ही भरलंच नाही कधी. मग ते भरलं न बसल्यामुळे, वापर नसल्यामुळं खराब झालं ते वर.
खराब लवकर गेलं ते. हम्म.
आणि पलीकडून देखील आहे ना, जवळजवळ 4-5 तास तो वॉल पासून पाईप निघाला होता.
हम्म, हम्म, हम्म.
त्या पिचकारीनं तिथं कागद तोडला
बरोबर.
आणि ती त्याला घळ पडल्याशी खाली, आणि ती सगळी माती त्या कागदाखाली गेली ह्या मोटरपर्यंत जवळजवळ.
हम्म. हम्म. हम्म.
आलं का? म्हणजे मग आपल्याला काय करायचं करताना काम, हा कागद काढून ही जी काही माती खाली आलेली आहे, ते डाग जे खड्डे खुड्डे जे आहेत ते लेवल करून घ्या.
हम्म, हम्म, हम्म.
त्या पाईपापास जवळ दिलं ना, हा पाईप पाणी पडून पडून तिथं भोग पडलं.
हम्म.
एक दिवस एक रात्र त्या भोकातच पाणी गेलं, तळ्यात पाणी <laughs> आणि त्यामुळे ती माती गेली खाली अशी सगळी.
पाणी <laughs> ती माती काढून हे करायचं, पुन्हा कागद टाकायचा तसाच आणि तसाच टाकायचा आणि त्याच्यावर दुसरा.
हा हा कागद तसाच टाकायचा आणि त्याच्यावर नवीन कागद टाकायचा.
काय होतंय?
आणि जर समजा तुम्ही आम्हाला जर समजा एवढा पीस एवढा नवीन टाकून देत असेल तर आपल्याला या पांढऱ्या भागापर्यंत जरी भरलं तर
कोणतं? नाही,
पण ते एकदा झालं म्हणजे क्लिअर होऊन जाईल.
तरी चालतंय. हा
ते फिनिशिंग नाही होणार तुम्हाला.
येत असं तुमच्या
हा, मग ते तुम्ही सांगा मला तुमचं बजेट आणि एक
तर ते माप घेतल्याशिवाय काहीच करता नाही.
सगळं यायचं ना.
हम्म.
माप गेला त्याला पर्याय.
पाणीच काढावं लागेल. लांबीचं नाही, असं असं रुंदीचं काय करता येईल, ते पीस आहे ते मस्त येते, त्याला पीस आहे ना अशी जोडेल.
हम्म, हम्म.
रुंदीची नाही काय अडचण, पण ते लांबीचं नाही घेता येणार एवढ्या ह्याच्यातून.
नाही, लांबी वरून घेता येईल ना.
नाही. वरून नाही.
म्हणजे अशी घ्यायला लागते अशी.
खालून घ्यावं लागते.
काढून घ्यावं, कारण वरून घेतलं फक्त हे एवढंच येते ना, खोली येत नाही ना त्याच्यात ही.
हा हा.
ही खोली येत नाही ना त्याच्यात.
हा.
असं ते लय मोठा फरक होता त्याच्यात. पण कमी नाही होणार का थोडंफार उद्या बिद्या?
नाही, पाणी कमी.
होईल ना. तर आता काय आहे माहिती आहे का,
हां
रात्रीची लाईट फक्त.
सध्या रात्रीची लाईट आहे, ह्या पोरांनी जर तकलीफ काढली,
हां हां.
रात्री चालू करून
दिली रात्रीची मोटर चालू करून, तर मग होईल.
होईल चालू. होईल चालू.
म्हणजे थोडंफार खाली गेलं काय नाही, पण आता फारच एवढं खाली नाही चालणार ना.
पण ते
हम्म. पाणी कसं कमी करता येतं?
एखादा फूट चालतं इकडे तिकडे.
किती वेळ पुरेल पाणी?
ते 5 तास करून.
अरे.
एवढं ना?
हा.
हो, गुडघे एवढं पाणी झालं तर आपल्याला टेप धरता येईल.
एवढ्या पाण्यामध्ये ना
हम्म.
गणाची कान वरचे खालचा एक एकर आहे ना, एवढे कांदे होते, एवढं पाणी येते.
कांदे होऊन जातील. हम्म.
पाणी काढल्याशिवाय काहीच करणार नाही.
पाणी काढता, पाणी काढायचं काय अडचण नाही.
पाणी काढल्याशिवाय मापत नाही.
चालू करून दिली ना, पाणी घेऊन काढू.
तर मग थोडंसं 2 दिवस जर तुम्ही तकलीफ जर घेतली ना, किती वाजता लाईट येते रात्री?
हम्म. 11 वाजता.
रात्री 11ला येते.
सकाळी 7ला जाते.
तर मग काय करायचं माहिती आहे का,
हम्म.
पहाटे 4ला यायचं,
हम्म. हम्म. चालू करून द्यायची.
चालू करून ते.
चालू करून द्यायची, पाणी ऊसात द्यायचं लावून इथं.
जमल. जमल ना.
हां हां, फक्त 10चे नाही का, मग एक पाचच द्यायचं पंप चालू करून.
पटक्यात इथं पटक्यात खाली होईल पाणी. हा, पाचच द्यायचं, 10ची बंद करून ठेवता येईल.
हां,
जमल.
आणि थोडीशी तकलीफ घेतली त्या हिरवाला घेऊन जर आलं ना, हिरवाला का बा कसं कसं लावून द्यायचं हे पाणी होतं, म्हणजे आम्ही फक्त देऊन बटन दाबून देऊ बा, पाणी आलं की नाही पाहू, जाऊन निघा.
हम्म. ठेवायला हा. बटन दाबून देणार. चालेल. चालेल.
मग तुम्हाला ते पाणी कमी कर.
हो.
आता याच्या खाली हा 1-1.5 फूट दाबलेला दिसतोय मला.
हां हां.
हं?
आता आपल्याला काय करायचं बरं का साहेब, हा कागद ज्या आपल्याला आता सगळ्याच काढावा लागेल ना कागद, म्हणजे तुम्हाला आता आपल्याला इथं ह्या बाजूने तिकडून उंची जादा आहे, इकडून जरा कमी आहे.
बोला ना. कशासाठी? हां.
मग त्या गोण्यांमध्ये माती भरून त्याच्यावरून थोडेसे अर्धा पाऊण फूट वाढवता येईल का उंची, का नाही?
उंच वाढत उंचीला काय अडचण नाही, ते सगळंच उतरावं लागेल तुम्हाला, हे बी उतरावं लागेल.
हा, मग आपल्याला तो व्यवहार तसाच करायचा. तुमच्याकडे टोळी आहे ना सगळी ती?
थोडी आहे ना.
हां,
गोळ्या टाकून येऊ शकता काही नाही.
बरोबर आहे ना?
हा, जाऊ ना परत तरी पाणी इकडे उलटायचं.
असं काही नाही, आपण त्या तिकडे आहे ना, त्या कोपऱ्यातून तिकडे काढून घ्या, विहिरीत काढून घ्या.
हा, तिकडल्या विहीर काढून.
हम्म.
काय करायचं, गेलं तुमचं पाणी उडत नाही, थोडंसं कर घ्यायचं.
हां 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 हां
त्या पाईप टाकायचा, पाईप टाकायचा, वरून परत माती टाकून द्यायची.
आणि परत कॅच
हां
म्हणजे पाणी ओलगत नाही, पाईप परत आलं पाणी ते
हां
दरम्यान येऊन जाईल.
4 इंच आणायचा, तर गाळून टाकायचा एवढा पाईप आणि वरून माती परत टाकून द्यायची त्याला.
हां हां हां
मग ते आलं पाणी पाईपाला लागलं, चाललं पाईप टाकून असं.
हां हां
फुटायचा संबंध येत नाही मग.
फुटत नाही.
अशा गाड्या गोड्या नाही राहायची
नाही नाही, हे आता नाही दिसणार तुम्हाला, हे दिसतंय ना आता, हे नाही दिसणार तुम्हाला.
हां हां.
हे
तेच ना म्हणलं, दुरुस्तीच करायची आहे त्याची व्यवस्थित.
सगळं टाकाटाक होईल. नवीन ते नाही दिसणार, हे जुनं कापलं, हे ॲडजस्ट करून कापून टाका लागेल.
हां हो.
काही अडचण नाही. तुम्ही माप घेतल्याशिवाय काहीच सांगू शकत नाही अशी मत.
नाही, ते पूर्वी ज्याने टाकला ना त्याने काय केलं होतं अगोदर, म्हणजे ओपन असताना माप घेऊन गेले आणि तिकडंच कुठंतरी जोडाजोडी त्याची केली आणि इथे येऊ नये ना, फक्त पसरून दिला.
हां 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 हां, तेच ना मग. हा ते आहे.
गणपतीला अंगारका आला होता असा.
इथे लाईट आहे ना, काय जवळ.
लाईट म्हणजे काय?
ते काय काय खोकच खोकच काय
हा हा, काय मग नाही काय
हां.
लाईटच नाही अडचण काही.
अडचण, दोन पीस राहतील मध्ये जॉईंट, बाकी एक जॉईंट राहील फक्त, बाकी काही नाही.
हां
मला पाणी उठायला कॉल करा.
हां
सकाळी आलो मी, काही लांबून नाही येत, काही जवळ इकडे.
हो हो हो, चालेल.
हा, जवळ आहे, काय अडचण सांगतो.
कागद किती मायक्रॉन्स राहतो तुमचा?
500 ऐकून.
हां, आम्हाला पूर्वीचा कागदच टाइम भंकस लागला होता.
कसं होतं त्याच्यात फिनिशिंग नसल्यामुळे ना ते, आणि वर तुम्ही पाणी नाही भरलं ना, त्याच्यामुळे ते लवकर खराब झालं.
हां,
आणि कमी जास्त होत राहिलं असतं ना, अजून खराब नाही झालं लवकर.
पाणी कायम भरलेलं पाहिजे.
भरेलच राहतं ते काही जाळा लागल्यापासून पुढं.
बागा जोपर्यंत बाग होती ना तोपर्यंत बरं राहायचं.
हम्म.
त्या बागा गेल्या मग ते चालतं.